एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
संगमनेर तालुक्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ पाटील यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. ग्रामविकास आणि पंचायतराज विभागाच्या वतीने 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत हे अभियान राबविण्यात येणार आहे. संगमनेर पंचायत समितीच्या माध्यमातून सिद्धिविनायक लॉन्स येथे आयोजित कार्यशाळेत अभियानाची उद्दिष्टे व जबाबदाऱ्या याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. गाव समृद्ध झाल्यास राज्याचा सर्वांगीण विकास साध्य होईल. संगमनेर तालुक्यातून हे अभियान प्रभावीपणे राबवले जाईल आणि आपला तालुका जिल्हा व राज्याच्या विकासात अग्रेसर ठरेल, असे आमदार अमोल खताळ पाटील यांनी सांगितले. या अभियानाचा मुख्य हेतू म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या कामकाजाला प्रोत्साहन मिळवून त्यांची कार्यक्षमता वाढवणे आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्थांना राज्यस्तरीय गौरव मिळवून देणे हा आहे. या कार्यशाळेला तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यासह शासकीय अधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान निश्चितच यशस्वी ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.